नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेले आहे मकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्यावर चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
संजय मुरलीधर सोनवणे राहणार मुळाणे मुक्काम पोस्ट.
आपण केरन तंत्रज्ञान किती वर्षापासून वापर करताय?
दोन वर्षापूर्वी.
आता या मकाच्या प्लॉटला आपण वापर केला आहे काय अनुभव आला आपल्याला?
सर हे जमिनीत असा भुसभुशीतपणा आला आणि पिकावर काळोखी आली आणि परत अ, जाडी पानाची जाडी वाढलेली आहे.
हां. बरं आणि हां हे पानाची जाडी कशी बरं बरोबर ना पानांची जाडी मोठी बरोबर मग आता आणि हाईट बद्दल काय म- कसं काय वाटते काका तुम्हाला मका
हो. हो.
हाईटला भरपूर गेले ना वरती सात फुटा.
नाही हाईट बी चांगली आहे.
बरोबर ना आणि कंस दोन दोन निघू राहिले बरोबर
हं. हम्म.
हम्म.
मग आता आपण जे टोमॅटोला केरन टेक्नॉलॉजी एका अगोदर या क्षेत्रात वापरली होती बरोबर त्याला काय अनुभव आला होता आपल्याला
हो हो हो. जमीन एकदम भुसभुशीत झालेली होती आणि मुळ्या पण पांढऱ्या मुळ्या पण चांगल्यापैकी चाल केले त्यांनी.
हां बर मग आता तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता
हो सर. तुम्ही पण केरन वापरावा केरनचं औषध असं.
किंवा थोड्याफार क्षेत्रात वापरून अनुभव घ्या बरोबर ना?
हां अनुभव घ्या.
अनुभव घेऊन नंतर ठरवा पूर्ण याला वापरायचे की नाही वापरायचे बरोबर तर मग अं, <clears throat> मकाचा सुंदर असा प्लॉट आहे वाढ चांगली झालेली आहे, उंची पानाची रुंदी चांगली आहे. तर आपण जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.